खेड नगरपरिषदेच्या निवडणुकांची सध्या रणधुमाळी सुरू असून खेडमध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळतोय. खेडमध्ये उबाठाला मोठा धक्का बसला असून उबाठाच्या प्रभाग क्रमांक पाच बच्या उमेदवार सुनीता खालकर यांचा शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. खेड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असताना मोठी घडामोड पाहावयास मिळते. शहरातील प्रभाग क्रमांक पाच बच्या उमेदवार सुनीता सागर खालकर या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विकास कामांना प्रभावित होऊन त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेत शिवसेना पक्षाला स्वइच्छेने जाहीर पाठिंबा दर्शवला असून त्यांनी तसे प्रतिज्ञापत्र देखील सादर केलेलं आहे.
मी सौ सुनीता सागर खालकर उबाठा या गटाचे उमेदवारीचा अर्ज प्रभाग क्रमांक पाच ब मधून दाखल केला होता. मी योगेश दादा यांच्या खेड शहराचा विकास या कामावर प्रेरित होऊन माझे उमेदवारीचे अर्ज मागे घेत आहे. माझा पूर्ण पाठिंबा शिवसेना शिंदे गट या उमेदवारांना राहील.